जितेंद्र आव्हाड नावाचा कुत्रा दोन तीन दिवसापूर्वी म्हणतो, राम प्रभू चौदा वर्ष वनवासात होते आणि चौदा वर्ष का ते शाकाहारी राहिले का? भगवान परमात्मा अवतरित होतो त्या त्यावेळी धर्म सांभाळतो, धर्माचं रक्षण करतो. भगवान परमात्म्याचे अनेक अवतार आहेत. महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या अवतारापैकी एक अवतार आहे राम अवतार. आणि आता खरं सांगू, राम अवतारामध्ये तुम्ही आम्ही माणसं कोणीच नव्हतो, पण राम अवतारामध्ये प्रभूची सेना ही वानर सेना होती. आणि राम अवतारामध्ये भगवान राम प्रभूच्या काळामध्ये तुमचा आमचा जन्म झाला नाही म्हणून आमचं भाग्य कमी आहे, आमचं पुण्य कमी असेल म्हणून प्रभू रामचंद्रांना आम्ही पाहिलं नाही, प्रभूच्या काळात आमचा जन्म झाला नाही, असं दुःख अजिबात व्यक्त करायचं नाही. कारण राम प्रभू अखंड हिंदूंकरिता पुन्हा एकदा जन्माला येतात येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये. अरे वर्षानुवर्ष दशकानुदशके मुद्दा मागे पडला होता. नुसतं बनाएंगे मंदिर गाणं म्हटलं तर दंगली होत होत्या. अरे बनाएंगे मंदिर गाणं गाणाऱ्याची हत्या झाली होती. पण अनेक कारसेवकांनी, अनेक हिंदू जवानांनी एक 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 प्राण पणाला लावला आणि आज त्यांच्याच आहुतीचं फळ म्हणजे येणाऱ्या बावीस तारखेला रामप्रभू अयोध्येच्या जन्मभूमीमध्ये विराजमान होत आहे. हे आतापर्यंतच्या कारसेवकांनी दिलेल्या बलिदानाचं फळ आहे. आता कुणी काही म्हणेन आम्ही मंदिर बनवलं, आमच्यामुळे राम आले, अरे असं नसतं काही. रामामुळे सगळं जग आहे. हा चाले हे शरीर, संत प्रमाण खोटं आहे का? राम कुणामुळेच आले नाही, रामामुळे सगळं जग आलंय. हे त्या रामप्रभूला आणण्यामध्ये श्रेय घेणाऱ्यांनी असा श्रेय अजिबात घेऊ नये. रामप्रभू ही सगळ्या हिंदुस्थानची आणि हिंदू धर्मियांची आस्था आहे, अस्मिता आहे, श्रद्धास्थान आहे आणि आमचं धर्मपीठ आहे. मी पत्रिका वाचताना थोडस मला वाटलं, त्यांनी वरती लिहिलं अवतरली पंढरी भिलपुरी नगरी. यंदा असं पाहिजे होतं, अवतरली अयोध्या नगरी भिलपुरी नगरी. आणि खऱ्या अर्थानं बावीस तारखेला रामप्रभूची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येला होतीये. आता तो राजकीय श्रेयवादाचा विषय वेगळा राहिला, परंतु चार पाच दिवसापूर्वी कुणीतरी कुत्रा मीडियावर बोलत होता. राजकीय कुत्र्यांना मीडियावर बोलणं जरा कमी केलं पाहिजे आणि बोलायचं तर चौकटीत बोललं पाहिजे. राजकीय लोकांनी राजकीय स्टेटमेंट दिले पाहिजे. मी कीर्तनकार आहे, विनाकारण राजकीय लोकांवर कोणावरच बोलत नाही, पण आमच्या समाजाच्या आणि धर्माच्या विरोधात बोललात कुणाला सोडत नाही. मला त्या राजकीय कुत्र्यांचा लय राग. बरं त्यांचं नाव घेणं सोपं आहे, ते लय मुळावर येत नाही. त्यांचं नाव घेतलं त्याची भावकी भोकती. ऐका, ऐकलं सगळे? जितेंद्र आव्हाड नावाचा कुत्रा दोन तीन दिवसापूर्वी म्हणतो, राम प्रभू चौदा वर्ष वनवासात होते आणि चौदा वर्ष का ते शाकाहारी राहिले का? राम शिकार करून मांसाहार करत होते. अरे जितुद्दीन, तू कशाला हिंदूच्या अस्मितेचं त्या ठिकाणी विरोधात बोलतो? राम प्रभू हिंदूची अस्मिता आहे. राम प्रभू या जगाचे चालक मालक आहे. अरे दशकानुदशके जे स्वप्न हिंदू जन समाज पाहत होता ते स्वप्न येणाऱ्या बावीस तारखेला पूर्ण होतोय. आणि तू जर रामप्रभूच्या विरोधात अशा प्रकारचं वक्तव्य करत असेल, त्याचं नाव मुळात जितेंद्र आव्हाड ठेवलंय अत्यंत चुकीचं आहे. त्याचं मूळ नाव आहे जितुद्दीन. हा, राम प्रभूबद्दल जर एवढ्या खालच्या दर्जाचं जितेंद्र आव्हाड बोलत असेल ना, तर माझा जाहीर स्टेटमेंट आहे, त्या जितेंद्र आव्हाडाच्या रक्तात भेसळ असली पाहिजे, तर तो रामाच्या विरोधात बोलतो. हिंदूच्या राम मंदिराला पन्नास वर्षापासून विरोध होत होता. विरोध करणारे सगळे कुत्रे गिधाड गाडले या हिंदूंनी आणि राम प्रभूचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहतंय. जितुंदो जितुद्दीन, तुझ्यासारख्या भुंकण्यानं तुझ्यासारखे कुत्रे किती भुंकले तर काहीच फरक पडत नाही. राम प्रभू बावीस तारखेला अवतरित होत आहेत आणि राम प्रभू बावीस तारखेला येत आहेत ना, तर हिंदुस्थान बनाएंगे मंदिर म्हणावं लागत होतं. आता बनाया है मंदिर. आता कोण हे मंदिराबद्दल चुकीचं बोलणार? हे जितुद्दीन जाऊ देते, भुंकतच असतात, कुत्र्यांचं भुंकणं काम असतं. येणाऱ्या बावीस तारखेला रामप्रभू विराजमान होत आहेत. बावीस तारखेचा दिवस हिंदूंनो सण म्हणून साजरा करा. या वर्षी योगायोग आहे, रामप्रभूच्या कृपेनं दोन वेळा दिवाळी साजरा करण्याचा योग तुमच्या जीवनात आलाय. घरोघरी दिवे लावा, दारापुढे रांगोळी काढा, अंगात नवे कपडे घाला, तरुण असो अथवा म्हातारा डोक्यात टोपी घाला, कपाळाला भगवा टिळा लावा, फटाके फोडा आणि आनंदोत्सव त्या बावीस तारखेला साजरा करा. कारण हिंदूंची दिवाळी रामप्रभूच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या दिवशी होणार आहे. आणि आता रामप्रभूचं खऱ्या अर्थानं तुमच्या आणि त्या डोळ्यासमोरचं खरं साक्षात रामराज्य आलंय. हे येणाऱ्या बावीस तारखेपासून तुम्हाला आम्हाला अनुभवायला मिळणार आहे. विठाला विठाला विठाला. ज्यावेळी प्रभू जन्माला येतात त्यावेळी धर्माचं पालन करतात आणि पाखंड्याचं खंडन करतात. प्रत्येक अवतारामध्ये पाखंड्याचं खंडन करण्याचं काम भगवंत करतात. हा झाला भगवान परमात्म्याच्या जीवनामधला धर्म. आपण आपल्या पटरीवर आहोत, पटरी सोडून गेली नाही. क्रॉसिंग झाली की पुन्हा पटरीवर येतो आपण. जसा भगवान परमात्म्याच्या जीवनामध्ये धर्म आहे तसा साधूच्या जीवनामध्ये सुद्धा धर्म आहे.
काय संताच्या जीवनातला धर्म? महाराज म्हणता, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, किंवा येतो हिताचा कळवळा.
पडती
प्रत्येक जड जीवाचा उद्धार करण्याकरता जे स्वतःचा देह अखंडपणे झिजवतात, नव्हे नव्हे या जगावर उपकार करण्याकरता जे अवतार धारण करतात त्यांना येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, त्यांचं घर वैकुंठात आहे, पण इथं फक्त उपकार करण्याकरता आले, त्यांचं नाव संत आहे. आणि जगावर उपकार करणं त्यांच्या जीवनातला धर्म आहे. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर तुका म्हणे काय होऊ तराई, जीव ठेवू पायी संताची लेकुराचे हित, वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन तुम्ही संत माये बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिबानू.
मज निरंतर जागे संतापाई तरी
जसं एखाद्या आईचं लेकरावर प्रेम आहे त्याहीपेक्षा उच्चतम दर्जाचं प्रेम संत या जगातील प्रत्येक जड जीवावर करतात. जगातील प्रत्येक जीवाचा उद्धार व्हावा यासाठी स्वतःचा देह अवतार कार्यामध्ये झिजवतात, त्यांना खऱ्या अर्थानं साधू म्हणतात. जगावर कल्याण करणं, जगाचं कल्याण करणं, जगाला उद्धाराचा आणि सन्मार्ग दाखवणं हा साधूच्या जीवनातला धर्म आहे. जगाच्या पाठीवर अनेक साधू झाले, पण जगात जेवढे साधू झाले नाही तेवढे एकट्या महाराष्ट्रात झाले. म्हणून तर या महाराष्ट्राला साधू संतांची भूमी असं म्हणतात. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांपासून तर आमच्या निळोबरायांपर्यंत, संत बहिणाबाईपर्यंत, शेगावीच्या गजानन महाराजापर्यंत अनेक संतांची मांदियाळी जन्माला आली. म्हणून तर या महाराष्ट्राला संताची भूमी असं म्हणतात. या महाराष्ट्रानं आणि याच महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायानं संत परंपरा संपूर्ण जगाला प्रदान केली आणि जगाचं कल्याण व्हावं असा मूल मंत्र अंतःकरणामध्ये पेरून आध्यात्मिक क्रांती करणारे संत जगाच्या पाठीवर फक्त वारकरी संत आहे, आणि नाहीतर जगात नुसतं विष पेरण्याचं काम चालतंय महाराज. आमच्या ज्ञानोबारायांनी म्हणावं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. जन्मले महाराष्ट्रात, वाढले महाराष्ट्रात, संप्रदाय महाराष्ट्रातला, पण ज्ञानोबाराय म्हणतात आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तोषावे, कारण आपणची विश्व झाला मग भेदभाव सहजची गेला. ज्ञानोबाराय स्वतः विश्वरूप झाले, मग भेदभाव ज्ञानोबरायांच्या जवळ उरायचा विषयच उरत नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी जगावर उपकार केले. जगद्गुरु तुकोबारायांनी जगावर उपकार केले. ज्यांनी तुकोबारायांना त्रास दिला, काय लोकांनी त्रास दिला, तुकोबारायांना लोक त्रास देत होते, तुकोबारायांना वाटलं लोकांकडे आपल्या उधाऱ्या आहेत त्यामुळे लोक त्रास देत असतील. तुकोबारायांनी लोकांच्या उधाऱ्या माफ केल्या, पण लोकांनी त्रास देणं थांबवलं नाही.
जगद्गुरु तुकोबारायांना वाटले या लोकांना आपण कर्ज वाटलेले, व्याजानं पैसे दिलेले, त्यामुळे हे लोक आपल्याला त्रास देत असतील. जगद्गुरु तुकोबारायांनी जगातली पहिली कर्जमाफी केली आणि कर्ज लिहिलेल्या खतावणीच्या वह्या इंद्रायणीच्या डोहात बुडून जगातली पहिली कर्जमाफी करणारी पहिले व्यक्ती जगद्गुरु तुकाराम महाराज. जी आर काढला नाही, कॅबिनेट बैठक घेतली नाही, दोन उपमुख्यमंत्र्याचा सल्ला घेतो अजिबात म्हणले नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी खाजगी कर्जमाफी जगातली सगळ्यात मोठी पहिल्यांदा केली. कर्ज माफ केल्यावर सुद्धा गावातल्या लोकांनी त्रास देण्याचं थांबवलं नाही. सगळे सामान्य लोक तुकोबारायांना त्रास देत होते, यात नवल नाही तर कोपला पाटील गावीचे हे लोक. त्या काळात पाटील पदवी असायची, आताही पाटील आहेत, पण पाटील म्हणजे गावचा प्रमुख. त्या पाटलांनी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांना त्रास द्यायला सुरुवात केली. अहो पाटलानं देऊ द्या, पण जगद्गुरु तुकोबारायांना जेवढा नास्तिक लोकांमुळे त्रास झाला ना तेवढा माळकऱ्यामुळे सुद्धा झाला. आणि महाराजाचे विरोधक महाराजच असतात, इथले सोडून. मी तिकडचं सांगतो, हे बिचारे सगळे आमचे जवळचे बरं का. शिवा महाराज तुम्हाला वाटेल काही, सगळे महाराजाचे विरोधक महाराजच आहे. गावातल्या सगळ्या लोकांनी तुकोबारायांना जेवढा त्रास दिला ना तेवढा माळकऱ्यांनी सुद्धा दिला आणि तेवढाच महाराजांना दिला. महाराजाच्या भजनी मंडळात कमी लोक होते, आणि त्याच भजनातल्या एका भजनाने जगद्गुरु तुकोबारायांना सगळ्यात जास्त त्रास दिला. त्याचं नाव आहे मंबाजी बुवा. काठीनं मारलं तुकोबारायांना, पण भजनाला आले नाही म्हणून मंबाजी बुवाच्या घरी तुकोबाराय गेले. त्याचे पाय दाबतायत, मंबाजी बुवा मला मारण्याकरता चौकात आला होतात म्हणून तुमचे पाय दुखले असतील, आणि काठीनं हातानं काठीनं खूप मारलं, तुमचे हात दुखले असतील म्हणून तुम्ही भजनाला आला नाहीत, हात पाय दाबल्याने भजनात घेऊन आले. एवढा नम्र भाव जगद्गुरु तुकोबारायांकडे होता, तरी त्या लोकांनी त्रास देणं थांबवलं. लय विचित्र लोक. तुकोबाराची गाथा यांनी बुडवली. जगद्गुरु तुकोबारायांनी जगाच्या पाठीवरचं पहिलं उपोषण केलं इंद्रायणीच्या डोहावर. उदका माझी वया ठेवून कोरड्या दाखविणे रोकड्या विश्वजना.
दाखविणे रोकड्या विश्वजन.
जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथा नुसत्या इंद्रायणीच्या डोहा सोडून दिला नाही तर त्याला दगड बांधून सोडल्या, पुन्हा वरतीच येऊ नये.
जय
लाह्या तरंगाव्या तशा जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाच्या वह्या त्या इंद्रायणीच्या पाण्यावर तरंगल्या. इंद्रायणीच्या पाण्यावर बुडालेल्या वह्या तरंगणं हे एवढं नवल नाही, पण हे वाक्य लिहिणाऱ्याचं नवल आहे. ज्यांनी बुडवल्या त्यांनीच तुकोबारायाचं तोंड भरून वर्णन केलं. ज्यांनी हे वर्णन केलं ना हे प्रमाण, त्यांनीच गाथा बुडवल्या. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, गाथा तरंगल्या यात नवल नाही, ज्यानं बुडवल्या त्याला सुद्धा म्हणावं लागलं धन्य तुकोबा समर्थ.
द्विजा समर्थ.
आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या सगळ्या गोष्टी लोकांनी पाहिल्या तरी त्रास देणं थांबवलं. जित्याची खोड मेल्याशिवाय कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं तरी वाकडं, तरी लोकांनी त्रास देणं थांबवलं नाही. जगद्गुरु तुकोबारायांना वाटलं आपल्याला तर परमार्थ करायचा आहे, पण हे लोक जर परमार्थ करू देत नसेल तर तुकोबारायांच्या पुढे दोन पर्याय उभे राहिले. एक तर परमार्थ सोडायचा, नाहीतर या लोकांना सोडायचं. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी दुसरा पर्याय निवडला, परमार्थ अव्याहतपणे चालू ठेवायचा पण या लोकांना सोडायचं. तुका म्हणे आता ऐका वचन, तेजोन या जन भक्ती करा. जगद्गुरु तुकोबारायांनी लोकांचा त्याग करून एकांतात जाऊन भजन करायचं ठरवलं. पण एकांतात कुठे गेलं तर लोक मागे येतील, म्हणून नको कुठे, आपल्या शेतात जायचं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय कधी भंडाऱ्या डोंगरावर जायचे, कधी भामचंद्र डोंगरावर जायचे, तर कधी भोराडेश्वर डोंगरावर जायचे. आणि तुकोबारायांची धर्मपत्नी तुकोबारायांना भाकरीचा डब्बा घेऊन जायच्या. एके दिवशी जगद्गुरु तुकोबारायांच्या पत्नीच्या पायात काटा मोडला, काटा मोडला, रक्त भळभळा वाहू लागलं. जगाच्या मालकानं एका गुराख्याचं रूप घेतलं आणि तुकोबाराच्या पत्नीच्या पायातला काटा काढला. हाके सरीशी उडी हे प्रमाण सुद्धा मोडीत काढलं, हाक द्यायचं काम सुद्धा पडलं नाही. जगाचा मालक तिथे धावून आला, तुकोबाराच्या पत्नीच्या पायातला काटा काढू लागला. पाय रक्तबंबाळ झाला होता, काटा दिसत नव्हता. जगाच्या मालकानं तुकोबारायांच्या पत्नीचा पाय आपल्या मांडीवर घेतला. पायाला रक्त आणि माती लागली होती, काटा दिसत नाही म्हणून जगाच्या मालकानं स्वतःच्या जिभेनं तुकोबाराच्या पत्नीच्या तळपायाची धूळ चाकली आणि तुकोबाराच्या पत्नीच्या पायातला काटा देवानं काढला. फक्त तुकोबाराच्या पत्नीच्या पायातला काटा काढायला देव आला नाही, तर तेवढ्या निमित्ताने की होईना एका साधूच्या पत्नीच्या आणि अधिकार संपन्न स्त्रीच्या पायाची धूळ मला चाखायला मिळेल हे भाग्य स्वीकारण्याकरता जगाचा मालक आला. आता तुकोबाराच्या पत्नीच्या पायातला काटा ही देवानं काढला आणि तुमचा आमचा काटा सुद्धा
देवानेच काढला.
पण ते वेगळं हे वेगळं बरं. हा, जगद्गुरु तुकोबाराच्या पत्नीच्या पायातला काटा देवानं काढावा एवढा अधिकार जगद्गुरु तुकोबाराच्या पत्नीचा. तरी जुन्या पिढीच्या काही कीर्तनकार कीर्तनात अजून काय सांगते माहितीये का? तुकाराम महाराजाची बायको तुकाराम महाराजाला मारीत होती, पिस्तुल्या तू आता कर तिथं पाहायला. आमच्या संताच्या चरित्राचं विकृत चित्र समाजासमोर आणण्यात आलं. ही विकृती कुठेतरी थांबवली पाहिजे. महाराज भजन करायचे, पत्नी डब्बा घेऊन जायची. एके दिवशी तुकोबाराय भंडाऱ्या डोंगरावर गेले, भजनामध्ये गुंगले असावे. आता काही घेणं देणं आहे का? भजन जगद्गुरु तुकोबाराय करता शेत स्वतःच, हा लोकांचा त्याग केलाय, गावात कोणाला बोलत नाहीत. भंडाऱ्या डोंगरावर भजन सुरू झालं आणि तुकोबारायाच्या गावात एक नाचणारी बाई आली. सध्याही महाराष्ट्रामध्ये एका नाचणाऱ्या बाईची जोरदार चर्चा आहे. पोरो काय रे नाव? ते म्हणतो गौतमी. हा, अशीच एक नाचणारी गौतमी देहू गावात आली.
देहूच्या लोकांना तिला सांगितलं, का गं बाई कशासाठी नाचते? तिनं सांगितलं पोटासाठी ना नाचते. नाचले की दोन पैसे मिळतात, माझा उदरनिर्वाह त्यावरती चालतो. एक काम कर, तुला जेवढे पैसे मिळतात त्यापेक्षा कैक पट बक्षीस आम्ही तुला देऊ. फक्त एक काम करायचं, भंडाऱ्या डोंगरावरच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांना मोहपाशामध्ये अडकवायचं. ती स्त्री जगद्गुरु तुकोबारायांकडे नाचत नाचत निघाली. तेव्हा पाटलांचा बैलगाडा नव्हता, ओ सेठ नव्हतं. हा, ती निघाली आणि घुंगराचा आवाज पैंजण वाजवत वाजवत महाराजांच्या जवळ गेली. महाराज पाहायला तयार नाही. अगदी जवळ गेली, महाराज पाहायला तयार नाही. आता महाराजांना जाणवलं की आपल्या जवळ कुणीतरी आलं. महाराजांनी डोळे उघडले, त्या स्त्रीचा चेहरा पाहिला, चेहऱ्यावरचे भाव ओळखले आणि महाराजांना त्या स्त्रीला उत्तर दिलं, अ बाई जाई. जगद्गुरु तुकोबाराने एकांतात भेटायला आलेल्या स्त्रीला उत्तर दिलं, जाई वो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. जी अपेक्षा घेऊन तू माझ्याकडे आली, कदाचित तुझी अपेक्षा माझ्याकडून पूर्णत्वाला जाणार नाही, पण तू जशी आली तशी माघारी जा.